तीन स्टार. नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलेलो आहे केळी शिवारामध्ये. तर दादा, आपलं नाव काय आहे?
अशोक घुगे, केळी.
अशोक घुगे दादांचं नाव आहे आणि यांनी आपण बघू शकता येथे जवळपास 10 गुंठ्यामध्ये जे वांगे आहे आपलं पंचगंगा सीड्स कंपनीचं यांनी वांगं लावलेलं आहे. जवळपास यांनी अंतर ठेवलेले आहे प्रत्येक फट्टीमध्ये जवळपास 4 फुटाचं, 4 फुटाचं. आणि दादा, वांग्याच्या दोन्ही तासामधलं झाडामधलं अंतर किती असेल?
हे अडीच, 2.25 ते 2.5.
3.5, 2.25 ते 2.5 फूट झाडामधलं अंतर आहे. आणि शेतकरी बांधवांनी यांनी आता सध्या महिना चालू आहे मार्च, तर या महिन्यामध्ये जास्तीत जास्त ऊन तपते, तर यांनी काय केलेलं आहे, चारी बाजूला इथे मक्का जी असते आपली ती लावलेली आहे, जेणेकरून जे आपले थ्रिप्स किंवा सकिंग पेस्ट असतात त्यांच्यामुळे जे नुकसान होणार आहे ते होत नाही. कारण की जे थ्रिप्स असतात ते जास्तीत जास्त 1 ते 1.5 मीटर म्हणजे 3.5 ते 4 फुटापर्यंत उडतात आणि जी आपली मक्का आहे ती 5 ते 6 फुटापर्यंत वाढते, जेणेकरून त्यांच्यापासून आपलं जे पीक आहे त्याचं संरक्षण होते. आणि दुसरं म्हणजे जी गरम हवा असते एप्रिल मे महिन्याची, त्याच्यापासून सुद्धा आपल्या जो वांग्याचा प्लॉट आहे त्याला सुरक्षा भेटते. आणि दुसरं म्हणजे शेतकरी बांधवांनो, जे वांग्याच्या मधात जे आपलं फट्टी असते त्याच्यात तणकट न होण्यासाठी यांनी काय केलेले आहे, जी आपली मेथी सुद्धा टाकलेली आहे, जेणेकरून या मेथीमुळे तणकट होत नाही. आणि दुसरा फायदा म्हणजे या मेथीचे उन्हाळ्यात उत्तम असे पैसे होतात. तर शेतकरी बांधवांनो, आपण सुद्धा दादांसारखं नियोजन करून आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकता. तर दादा, आपण हे जो प्रयोग केलेला आहे याच्याविषयी काय सांगू शकता शेतकऱ्यांना? शेतकऱ्याला म्हणजे तुम्हाला
शेतकऱ्यांना हे जे आपण समजा चारा पाणी करून, बैला चारा पाणी करून की घराचा परपंच म्हणून की आपल्या घरी समजा कधी बी पैसा कमी पडू शकत नाही
हा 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 बरोबर.
किंवा आपला मार्ग पुढच्या मार्गात दोन पावलं आपण पुढे येऊ शकतो.
हा हो बरोबर आहे.
कोणाच्या घरी आपण 10 रुपये मागू शकत नाही.
म्हणजे कॅशमध्ये यायसाठी तुम्ही मेथी गिथी वांगे समजा या हिशोबाने तुम्ही शेती करता.
कॅशमध्ये यायचं हा हा हा
आणि भविष्यात हे जे मक्का आहे याचा आपल्या ढोरांना चारा होण्यासाठी सुद्धा हा बघू शकता शेतकरी बांधवांनो, म्हणजे मेथीपासून त्यांना सध्याचं जे वांग्याचा खर्च आहे फवारणीचा तो धकत आहे.
हे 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 भोवताल चारा होऊन जाते.
आणि नंतर जेव्हा वांगे येतील, वांग्यापासून सुद्धा घर खर्च धकवून जे आपले गुरेढोरे असतात यांना उन्हाळ्यात हिरवा चारा खायला मिळत नाही, तर हाच चारा म्हणून ते आपल्या गुराढोरांना उन्हाळ्यामध्ये हिरवा चारा म्हणून उपयोग करतात. तर शेतकरी बांधवांनो, आपण सुद्धा अशा प्रकारे 2 ते 3 क्रॉप एकात मिश्र पीक घेऊन जास्तीत जास्त उत्पन्न मिळवू शकता. तर व्हिडिओला बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. धन्यवाद दादा आपली मुलाखत देण्यासाठी.
धन्यवाद. चला, व्हिडिओ तुम्हाला द्यायची होती.
लय मस्त नाही जा नाही.